नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, शरद पवार आपल्या लेकीला म्हणजे सुप्रिया सुळे यांना त्यांच्या हयातीमध्ये मुख्यमंत्री बनवू शकतात की नाही, त्यांच्या कुंडलीद्वारे बघायचं आहे. मागच्या वेळेला आपण कुंडली त्यांची बघितली होती, चौऱ्याऐंशी वर्षाचे तरुण हा असा विषय मांडला होता. त्याच्यामध्ये एक ओझरता आपण मांडूया. रवी बुध एक हाती सत्ता त्यांना मिळवून देत नाही, पडद्यामागचे कलाकार आहेत. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बोललेलो आहोत, पण एक ओझरता आपण बघून घेऊ. त्यानंतर एकोणीसला त्यांनी चांगलीच खेळी खेळली होती, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे बदनाम झाले, त्याच्यानंतर राज ठाकरे बदनाम झाले, त्याच्यानंतर अजित दादा पवार बदनाम झाले. एका खेळीमध्ये जवळ तीन चार बाण त्यांनी म्हणजे ध्येय एका बाणामध्ये घेतलेलं होतं. मेषेचा शनी हा त्यांना आतल्या गाठीचा थांगपत्ता लागू देत नाही. पुतण्याचं स्थान आहे, सातवं स्थान आहे हे आपण त्यावेळी सांगितलं होतं. त्यांचं पण अगदी प्यादं त्यांनी करून ठेवलं. आणि अष्टमेश बुध लग्नी आयुष्यमान भरपूर, आयुष्य भरपूर मिळतं. या सगळ्या आपण गोष्टी डिटेलमध्ये बघितल्या होत्या. आज आपण त्यांच्या लेकीला म्हणजे संततीमध्ये संततीला यश मिळेल किंवा नाही त्यांना, आणि त्यांच्या कुंडलीद्वारे हा अभ्यास करायचा आहे. त्यापूर्वी आमच्या वडिलांनी विजय व्यंकटेश देशपांडे यांनी हे एक प्रवास वर्णनाचं पुस्तक तयार केलेलं आहे, बनवलेलं आहे. आत्ता वय वर्ष त्यांचं चौऱ्याऐंशी वय आहे आणि त्यांनी कोणकोणत्या ठिकाणी प्रवास केलेला आहे. श्री अमरनाथ यात्रा त्यांनी चार वेळा केलेली आहे, पंढरपूर वारी, कन्याकुमारी, केरळ, चारधाम यात्रा, राजस्थान, नेपाळ, मध्य प्रदेश, गुजरात, हम्पी, दुबई, अंदमान. म्हणजे फक्त भारत दर्शनच नाही तर पूर्ण देशामध्ये सुद्धा, भारताच्या आजूबाजूच्या फॉरेनमध्ये सुद्धा त्यांनी जाऊन आलेले आहेत. त्यांचे अनुभव आणि त्यांचं प्रवास वर्णन आणि या प्रवासाला जाताना घ्यायची काळजी हे संपूर्ण पुस्तक त्यांनी माहिती या अशा पुस्तकामध्ये लिहिलेली आहे. कलरमध्ये फोटो त्यांनी त्याच्यामध्ये घातलेले आहेत. ज्या लोकांना प्रवासाची आवड आहे अशा लोकांसाठी अत्यंत उपयुक्त असं हे पुस्तक आहे. त्यांनी जरूर आमच्या या नंबरला जर फोन केला तर आम्ही तुम्हाला घरपोच देण्याची व्यवस्था करू आणि दोनशे पंचवीस रुपये याची किंमत आहे, परंतु फक्त एकशे नव्याण्णव रुपयेमध्ये आम्ही तुम्हाला हे पुस्तक घरपोच पोस्टाने पाठवण्याची व्यवस्था करू, नक्की करू. वळूया आपल्या विषयाकडे.
त्यांचा जन्म झाला बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस साली सकाळी सात वाजता बारामती येथे. रास मेष रास आहे, भरणी नक्षत्र आणि गुरुवार आहे. आपल्याला माहिती आहे की कुंडलीमध्ये पाचवं स्थान हे संततीचं स्थान बघितलं जातं. आता या कुंडलीपासून पाचवं स्थान आपण जर बघायला गेलो, वृश्चिक रास आहे, पाचवं स्थान बघायला गेलं तर हे पाच नंबरचं स्थान येतं, एक दोन तीन चार आणि पाच. यामध्ये काय आहे, मीन रास आहे आणि केतू आहे. केतू सारखा ग्रह हा राहू आणि केतू आपल्याला माहिती आहे, पण केतू सारखा हा ग्रह वस्तू भौतिक वस्तू दिलेले काढून घेणारा असा हा ग्रह पाचव्या स्थानामध्ये आहे. आणि या ठिकाणी मीन रास आहे आणि मीन राशीचा राशीस्वामी जो गुरु आहे हा सहाव्या स्थानामध्ये येतो, शत्रुस्थानामध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये पडलेला आहे. म्हणजे संततीला त्यांच्या शत्रूंकडून भरपूर त्रास होण्याची कुंडलीमध्ये असे हे योग दाखवतात. आणि केतूसारखा ग्रह हा काढून घेणारा असल्यामुळे जसा राहू ग्रह भौतिक सुख देतो आणि केतू ग्रह हा भौतिक सुख काढून घेतो, असा हा केतू ग्रह पाचव्या स्थानामध्ये आहे, म्हणजेच त्यांच्या संतती स्थानामध्ये आहे. आणि त्यांची संतती आपल्याला सुप्रिया सुळे ही माहिती आहे. आणि आपला विषय होता की मुख्यमंत्री बनवू शकतील का त्यांच्या हयातीमध्ये, तर त्यांच्या कुंडलीनुसार आपल्याला हे शंभर टक्के सांगता येतं की त्यांच्या हयातीमध्ये तरी यांच्या कुंडलीनुसार या सुप्रिया सुळे मुख्यमंत्री बनणे अशक्य आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा जर काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच विचारू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.